सर्वांना मनापासून जय शिवराय. लात मारलं तिथं पाणीच काढलं मराठ्याच्या जातीनं, औरंग्यासारखा पहाड हटवला बलदंड छातीनं, आभळापुढंही वर्चस्व गाजवलं राजा शिवछत्रपतीनं आणि सह्याद्रीपुढं हिमालय झुकवला माझ्या रौद्र शंभूराजानं, माझ्या रौद्र शंभूराजानं, माझ्या रौद्र शंभूराजानं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य संगीतमय शिवचरित्राचं आयोजन येत्या दिनांक 20 तारखेला इसमरी बायदा या ठिकाणी ठेवलेलं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज युवा ग्रुप इसमरी व त्याचप्रमाणे सर्व गावकरी मंडळीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन इसमरी या ठिकाणी झालेलं आहे. तरी सर्वांनी दिनांक 20 फेब्रुवारीला इसमरी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सायंकाळी हे 6 वाजता सर्व शिवप्रेमींनी, शिवभक्तांनी इसमरी बायदा या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद. जय शिवराय.